कोणकोणत्या पद्धतीने तुम्ही यूट्यूबवरती पैसे कमवू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पीक अँड यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या गोष्टी आहेत, म्हणजे कोणकोणत्या पद्धतीने तुम्ही यूट्यूबवरनं पैसे कमवू शकता. ठीक आहे, सो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पैसा कसा कमवायचा यूट्यूबवरनं. So let's get started. सर्वात पहिली गोष्ट, YouTube sponsorship deals, brand deals. तुम्हाला यूट्यूबवरती तुम्ही पॉप्युलर झाल्याच्या नंतर तुम्हाला भरपूर असे व्ह्यूज येत आहेत किंवा तुमचं एक निश आहे, पर्टिक्युलर निशवरती तुम्ही कॉन्टेंट बनवताय. सो त्या टायमिंगला तुम्ही ब्रँड डील्स घेऊ शकता. स्पॉन्सरशिप म्हणजे त्यांचा एक शॉर्ट व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओमध्ये 10 ते 5 सेकंद किंवा 30 सेकंद एवढी त्यांची ॲड बनवायची आहे आणि त्या ब्रँड डीलचं तुम्हाला एक फिक्स अमाऊंट मिळेल. सो जे काही आहे तर ते तुम्ही त्यांच्याशी कॉर्डिनेट करून तुम्ही ते ब्रँड डील्स घेऊ शकता. सो ते ब्रँड डील्स कधी मिळतील तुम्हाला, की ज्यावेळेस तुमचे जास्त व्ह्यूज येत आहेत किंवा तुमचा एक पर्टिक्युलर निश आहे, एका टार्गेट ऑडियन्ससाठी तुम्ही काम करताय, त्यावेळेसच तुम्हाला ब्रँड डील्स आहेत त्या मिळतील. सो त्या ब्रँड डील्स तुम्ही कशा घेऊ शकता? छोटा क्रिएटर म्हणजे माझ्यावरनं जर घेतलं तर मी $100-200 घेतो. सो तुम्ही जर मोठे यूट्यूबर असाल किंवा छोट्यातनं छोटा असाल तर कमीत कमी $100 तर घेऊ शकता किंवा तुम्ही $4000 पर्यंतही त्याची अमाऊंट जी आहे तर ती तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता स्पॉन्सरशिपच्या बदल्यात. ठीक आहे, म्हणजे एका व्हिडिओचे तुम्ही $100 पासून तर $4000 पर्यंत पैसे कमवू शकता. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे, YouTube affiliate marketing. YouTube affiliate मार्केटिंगमध्ये तुम्हाला सिम्पल तुमच्या व्हिडिओच्या खाली एक लिंक द्यायची आहे. ॲफिलिएट मार्केटिंग काय आहे, कसं करायचं आहे, याच्यावरती भरपूर व्हिडिओज यूट्यूबवर तुम्हाला मिळतील. सो ते बघा आणि तुम्हाला ते शिकायचं आहे ॲफिलिएट मार्केटिंग कसं करायचे. भरपूर ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, हे ॲफिलिएट प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड्स करतात. सो तिथनं तुम्हाला लिंक्स जनरेट कशा करायच्या त्याच्यावरती डेडिकेटली व्हिडिओज भरपूर यूट्यूब चॅनल आहेत ते, त्याच्यावरती तुम्हाला बघायचं आहे. आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची एक लिंक द्यायची, ॲफिलिएट लिंक. त्याच्यापासनं आता त्याचं ॲफिलिएट कसं असतं की फॉर एक्झाम्पल मी माझ्या यूट्यूब व्हिडिओखाली एखादी लिंक दिली आहे, भले की माझे बुक्स आहेत तिथं मला बुक्स सेल करायचे आहेत, पण तिथे जर ॲमेझॉनची एखादी लिंक मी दिली तर तिथनं तुम्ही जर एखादं ऑर्डर केलं त्या लिंकवरती क्लिक करून तर त्याचं 2% 10% असं कमिशन मला मिळतं. सो मी देत नाही तसं, कारण की मला माझे बुक्स माझ्या ऑडियन्सपर्यंत, स्टुडंटपर्यंत पोहोचवायचे आहेत, त्याच्यासाठी मी ॲफिलिएट लिंक कधीच दिलेलं नाही आहेत. सो त्या पद्धतीने ॲफिलिएट लिंक तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती देऊ शकता, त्याच्यामधनं खूप सारा रेव्हेन्यू जो आहे तर तो तुम्ही जनरेट करू शकता. तिसरी जी गोष्ट आहे ती आहे YouTube fund funding.
आता यूट्यूब फंडिंगमध्ये काय येतं की यूट्यूब चॅनल मेंबरशिप. तुम्ही पर्टिक्युलर एखादं एक्झाम्पल देतो, टीचिंग रिलेटेड असाल तर तुम्ही असे काही लेक्चर्स फक्त तुमच्या व्ह्युअर्सला दाखवू शकता की जिथनं ते आधी पैसे मेंबरशिप बाय करतील आणि ते काही स्पेसिफिक व्हिडिओज जे असतील ते तुमच्या त्याच मेंबरशिप व्ह्युअर्सला दिसतील. सो असाही मेंबरशिपचा एक प्लॅन तुम्ही बनवू शकता. त्याच्यापासून यूट्यूबमधनं फंड येतो. जे तुमचे मेंबरशिप असतील तर ते 40% यूट्यूबला ठेवतात, 60% आपल्याला देतात. सो जे काही मेंबरशिपचे प्लॅन्स असतील ते तुम्ही बनवू शकता. त्याच पद्धतीने सुपर चॅट, म्हणजे तुम्ही जर लाईव्ह गेलात तर सुपर चॅटही तुम्हाला तिथे एक ऑप्शन असतो, तेही तुम्ही तिथनंही त्या प्लॅटफॉर्मवरनंही तुम्ही रेव्हेन्यू जनरेट करू शकता. त्याच पद्धतीने सेकंड थिंग is की यूट्यूब शॉर्ट्स. यूट्यूब शॉर्टचा हे नवीन प्लॅटफॉर्म आणलेला आहे यूट्यूबने, म्हणजे 2023मध्ये लॉन्च केला आहे. सो इथे काय होतं की यूट्यूबला जेवढे काही व्ह्यूज येतील शॉर्टला व्ह्यूज, आता शॉर्टमध्येही ते ॲड्स द्यायला लागलेत. सो तिथनंही तुम्ही रेव्हेन्यू जो आहे तर तो जनरेट करू शकता. त्याला शॉर्ट फंड यूट्यूब असं आपण म्हणू शकतो. सो तोही एक प्लॅटफॉर्म असा होऊ शकतो की जिथनं तुम्ही रेव्हेन्यू जनरेट करू शकता. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला जर स्वतःचा एखादा प्रोडक्ट सेल करायचं असेल ना मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मी पर्सनली प्रत्येक बिझनेसमॅनला सांगेल की तुम्ही एक स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू करा. आता फॉर एक्झाम्पल मी माझे बुक सेल करतोय, मी ग्राफिक डिझाईन शिकवतोय, व्हिडिओ एडिटिंग शिकवतोय, त्याचे माझे बुक्स आहेत, ते मी या यूट्यूब प्लॅटफॉर्ममार्फत सेल करतो. सो या पद्धतीने तुम्ही तुमचा बिझनेस जो आहे तर तो सेट करू शकता. सो हे 4-5 गोष्टी आहेत, इथनं तुम्ही यूट्यूबवरनं जास्त रेव्हेन्यू जनरेट करू शकता. आणि बिकम अ सक्सेसफुल युट्यूबर जर बनायचं आहे तुम्हाला तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही बघा आणि खूप सारा पैसा कमवा. सो I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि पूर्ण कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करताना नक्की करा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.